मित्रांनो, आजपर्यंत पाहिलेला हा सर्वात जास्त आवडणारा व्हिडिओ असेल. आई ही परमेश्वराचं रूप नसून आई हीच परमेश्वर असते. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय की आईनं समोरून येणाऱ्या रेल्वेखाली झोकून दिलंय आणि रेल्वे तिच्या अंगावरून जात आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आईने हे असं का केलं असावं? त्या आईच्या अंगावरून रेल्वे गेल्यानंतर मात्र त्या आईचं पुढे काय झालं आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. मित्रांनो, तर झालं असं की रेल्वे प्लॅटफॉर्मवर आई व तिचा छोटासा चिमुकला मुलगा रेल्वे येण्याची वाट पाहत होते. अशावेळी हा चिमुकला त्या रेल्वे प्लॅटफॉर्मवर खेळत होता आणि खेळता खेळता हा चिमुकला त्या रेल्वे रुळावर खाली पडला. इतक्यातच भरधाव वेगाने रेल्वे त्या चिमुकल्याच्या दिशेने धावत येते. हे पाहताच आईने चिमुकल्याच्या बचावासाठी खाली रेल्वे रुळावर उडी घेते आणि तितक्यात ही भरधावपणे येणारी रेल्वे या दोघांच्याही अंगावरून जाते असं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतंय. रेल्वे ज्यावेळी त्या दोघांच्याही अंगावरून जात होती त्यावेळी आईने त्या चिमुकल्या बाळाला पडलेल्या स्थितीतच आपल्या कुशीत घेतलं होतं. बाळ खाली आणि आईवर. त्या दोघांच्याही अंगावरून रेल्वे गेली असताना मात्र जो चमत्कार घडतो तो पाहिल्यानंतर आपल्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. ही रेल्वे चिमुकल्याच्या व आईच्या अंगावर जाऊनही आई व हा चिमुकला बाळ या दोघांना काही होत नाही व ती दोघे सुखरूपरित्या बचावतात, कारण की आईने चिमुकल्या बाळाला कुशीत घेतलं होतं. हे संरक्षण कवच भेदणं या रेल्वेला शक्य झालं नाही. म्हणून मित्रांनो, म्हणता येईल की आई सोबत असेल तर जगातील कुठलीही संकटं किंवा अडचणी असतील त्या शक्तिशाली आईपुढे त्या अडचणींना व संकटांना झुकावंच लागतं. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, आई ही परमेश्वराचं रूप नाही तर ती परमेश्वरच असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या या एस एस स्पोर्ट चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.